तुका म्हणे रुद्रा,
आ तुका म्हणे रुद्रा, आ तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्र, तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा. अंजनीचे या कुमारा, अंजनीचे या कुमारा, काय भक्तीचा तवाटा, काय भक्तीचा तवाट, काय भक्तीचा तवाटा. अंजनीचा कुमारा, अंजनीचा कुमारा, काय भक्तीचा तवाटा, काय भक्तीचा तवाटा. माझा दावा तू भटा, माझा दावा तू भटा, काय भक्तीच्या तवाट, काय भक्तीच्या तवाट, काय भक्तीच्या तवाटा. सुभट काय भक्तीचा तवाटा, काय भक्तीचा तवाटा.
तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा. माझे तुकोबर सांगतात, तुका म्हणे रुद्रा. लक्षात ठेवा, कारण का शंकर भगवंतांनी सांगितलं मला जन्म घ्यायचा आहे, मला जन्म घ्यायचा आहे. कुठे जन्म घ्यायचा आहे? राजा म्हणून नको, कारण राजावर भार जेवणाचा भार नको, वस्त्राचा भार नको, मला काहीच नको. त्या टायमाला सीता माता आपली पार्वती माता म्हटल्या, मला म्हणे तुमच्या संग मी येणार, मी तिथं ब्रह्मचारी राहणार. कोण सांगितलं? शंकर भगवंतांनी सांगितलं. कोसळांना म्हणे मी ब्रह्मचारी राहणार. म्हणजे ठीक आहे, पण इथं स्त्री हाट हाट पडला ना, स्त्री हाट, राज्य हाट, बाल हाट आणि योग्य हाट. कारण का स्त्रीचा हाट पतीने पुरवावा. धर्मपत्नी धांगडी पोषिता होय वरपडी, तैसी अपकीर्ती अंगी आणून. ज्ञानोबरायांची होय कसली का असेल आपली नकटी असो की आपली बायको, हे लक्षात घ्या. हा, तिकडे काय गोष्टी करायचं नाही, कारण तिचं हाट पुरलं पाहिजे. आ धर्माचे पालन,
हा धर्माचे पालन, धर्माचे
आ धर्माचे पालन
धर्माचे पालन करी पाखंड खंडन, करी पाखंड करी पाखंड खंडन, करी पाखंड खंडन, करी पाखंड खंडन, करी पाखंड खंडन.
करी पाखंड खंडन, करी पाखंड खंडन. आणि त्यावेळेस त्यावेळेस हनुम शंकर भगवंताने सांगितलं, तो कोण हो आता म्हणले माझी कोण हो? हा कोण हो? बरोबर, हा वा वा शिफ्टी हो. आता मी संध्याकाळी प्रश्न उत्तर विचारा ना तुम्हाला सांगतो मी. आता शिफ्टीनं काय केलं काय नाही संध्याकाळी कीर्तन सगळे विचारणार. आता आता मोजका पॉईंट सांगते फक्त. हनुमंतरायाची शिफ्टी झाली कोण? पार्वती माता हनुमंतरायाची शिफ्टी झाली, लक्षात घ्या. आणि त्या टायमाला हे अंजना अंजना माता कुठं होत्या? ऋषी मुक्त पर्वती अंजनी तप करे,
ते मुक्त पर्वती अंजनी तप करी,
ऋषी मुक्त पर्वती अंजनी तप करे,
रोज मुक्त पर्वती अंजनी तप करी.
आठवितांतरी सदा शिव.
आठे सदा आठे
फुलं वाटा, फुलं वाटा. हो, ऋषी मुक्त पर्वतावर अंजनी माता तप करत होत्या. आता ऋषी मुक्त पर्वत कुठं आहे? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. तुम्ही गेला तिथं सगळं मला तुम्हाला माहित आहे. आठवा आठवा एका मिनिटात.
तिथं फुलं आहेत ना, ते फुलं सगळ्यांना वाटत.
हा, त्र्यंबकेश्वरामध्ये अंजनी तळ आहे का? ती तळ आता म्हणता अंजनीचं, पण तिथं ऋषीमुक्त पर्वत आहे, लक्षात ठेवायचं. पहिला हा ऋषीमुक्त पर्वत आहे तिथं, आणि तिथं अंजनी माता तप करत बसल्यावर आणि तपश्चर्या चालू होती, साधना चालू होत्या, लक्षात ठेवा.
जाऊ दे फुलं जाऊ दे,
आणि साधना चालू असताना
जाऊ दे मारते.
शंकर भगवान तिथं आले. ए माते, तुला काय पाहिजे सांग.
आता फिरव.
काय मागितलं अंजनी मातेने? काय मागितलं? ये रे म्हणे आयसा पुत्र मज व्हावा,
तेरे मने ऐसा पुत्र मज व्हावा,
ये रे म्हणे आयसा पुत्र मज व्हावा,
तेरे मने ऐसा पुत्र मज व्हावा.
ज्ञानी पवित्र गुणी.
ज्ञाने पवित्र गुणे, ज्ञाने पवित्र गुणे.
काय सांगितलं? ये रे म्हणे आयसा पुत्र मज व्हावा, ज्ञानी पवित्र उत्तम गुणी. किती मागितलं एका शब्दात तुम्ही? हा, पाच शब्द वापर वापरले. ज्ञानी पाहिजे, पवित्र पाहिजे, गुणी पाहिजे, भक्त पाहिजे आणि शिरू पाहिजे, एका शब्दात. आता आपण कसं मागता पहा. हा? वाढवावे घरदार तेथे व्हावे संतान, तेथे व्हावे संतान, तेथे व्हावे संतान.
वाढवावे दान जेथे गांधर्व गान तेथे वायू चंद्रदान.
हो, कारण आपलं मागणं पहा, वाढवावे संतान, घरी व्हावे धन्यदार. गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, हे आधी अगोदर मागितला असता आपण. देव प्रसन्न झाला तर, तर नाहीच नाही, पण झाला तर एखाद्या वेळेस काय मागितलं असतं आपण? हा?
हा पुत्र हो मायेचा गुंडा, हा पुत्र हो मायेचा गुंडा. त्यात त्यात प्रेमे रोटी झेंडा, त्यात आ पुत्र हो मायेचा गुंडा.
आणि तपश्चर्या चालू होते महाराज. आणि तपश्चर्या चालू असताना का तर आपण कुठं रामनवमीला ते विषय ऐकलाय, कसे पिंड पाडले होते सांगितले. आता तिथल्या जी पिंड होते तीन, पुन्हा कोण दिले होते? कोण? हा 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 लक्षात लक्षात आहे, लक्षात आहे. हा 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 तीन पिंड दिले होते. भूग्र ऋषीचा मुलगा शुक्र ऋषी, शुक्र ऋषी, कारण का दशरथरायाची मुलगी शांती माझी मुलगी होती, त्या सगळा विवाह झाला, काच्या कीर्ता दिवशी मांडला सगळा, आणि लग्न पिंड पाडले. पण कैकेयीचं म्हणणं असं होतं की मला पिंड आज द्यायला पाहिजे होता. रुसून बसली. पिंड घारणीने झडपिला,
पिंड घाणीने झडपिला,
पिंड घारणीने झडपिला,
पिंड घाणीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला.
ती पिंड घारणीने झडपला. पण ती घार कोण होती? काय मला सांगायला नेमकं म्हटलं सकाळ सकाळी घार कोण होती? स्वर्गाचे नाम स्वर्गाची देवांगना,
ते नाम स्वर्गाचे देव,
स्वर्गाचे नाम स्वर्गाची देवांगना,
ते नाम स्वर्गाचे देव,
ब्रह्म जेव्हा मूल कार झाले. हो, कारण ज्या वेळी तिने काय केलं, नेत्र काय होता त्या ठिकाणी ब्रह्मसेवक सभेमध्ये नेत्र गायन करत असताना हात थोडा वाकडा पडला आणि त्या देवांगणीचा तिला शाप दिला.
बडबड करू नका.
कोण शाप दिला? ब्रह्मदेवाने शाप दिला, तू घार होशील. पद्मपुरामध्ये वर्णन आहे त्याचं. आणि ती घार झाली. त्या टायमाने ब्रह्मदेवा सांगितलं मला उपशाप द्या. म्हणले ज्या टायमाला म्हणले हे पिंड काय करशील, घेऊन जाशील, त्या टायमाला तुझा उद्धार होईल. तिला काही उपशाप दिला होता म्हणून पिंड गारणीने झडपिला, अंजलीने तो सेविला. पिंड उचलला महाराज आणि नेत असताना लक्षात घ्या, त्या अंजनी काय करा, वायू हवा सुटली, तिच्यातून तिथून निष्ठला आणि अंजनी माता तपाला बसली होती.
अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी, ओ अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
मला तुम्ही सांगा, दीड तास कीर्तन चालू आहे, प्रभू रामचंद्र हनुमंताचा संबंध काय? हा वा वा, हा आज कोणाचं काय मत आहे? बरं, वा वा, कोणाचं मत आहे? कारण हनुमंतराय आणि प्रभू रामचंद्र भाऊ भाऊच आहेत. कारण काय, हे अर्ध्या पिंडाचे कोण कोण? प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भरत, शत्रुघ्न हे अर्धा पिंडाचे. आणि परिपूर्ण जो पिंड आहे पूर्ण गारणीने झडपिला, तो पूर्ण पिंड उचलला आणि त्या अंजनी मातेला देऊन टाकला. लक्षात ठेवा, भाऊ कामाचा भाऊ संबंध आहे, लक्षात ठेवा. हो. आणि ते पिंड घेतला नऊ महिने नऊ दिवस आपण काय केलं, गर्भामध्ये तिने वागवले महाराज. आणि नऊ महिने नऊ दिवस झाल्यानंतर पिंड गारणीने झडपिला,
पिंड गाडीने झडपिला,
पिंड गारणीने झडपिला,
पिंड गाडीने झडपिला, अंजनीने तो सेविला,
अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला,
अंजनीने तो सेविला, अंजनीने तो, अंजनीने तो सेविला,
अंजनीच्या तपासाठी पुन्हा बघा, अंजनीच्या तपासाठी पुन्हा बघा,
अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
महा आ चैत्र पौर्णिमेची,
चैत्र शुद्ध शुद्ध पौर्णिमेची,
आ चैत्र पौर्णिमेची,
चैत्र शुद्ध पौर्णिमेची, सूर्योदया समयाची, सूर्योदया समयाची, महारुद्र प्रगटला,
महारुद्र प्रगटला,
महारुद्र प्रगटला,
महारुद्र प्रगटला,
नामा म्हणे म्या मंदिरा, नामा म्हणे म्या मंदिरा. हो, टाकू नका फुलं, फुलं टाकू नका.
नामा मने म्या वंदिला, नामा मने म्या
अंजनीच्या तपासाठी,
अंजनीच्या तपासाठी
महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
महारुद्र आले पोटी महा
फुलं टाका आता, फुलं टाका बाबा.
पुंडलिका
पुंडलिक हरी
ज्ञानदेव
देव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, बजरंग बली की जय.
पंढरी जय माऊली ज्ञाने ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
आ ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर माऊली
माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
भैरव संध्या सध्या कीर्तनात घ्या, गायच्या कीर्तनात घ्या. हा जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आ जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी.
आ
बोलिले पुरी तुम्ही नाही विचारिला विचार स्वराज स्वराज महाराज.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. हो घ्या पाळणा, घ्या पाळणा, पाळणा घ्या चला महिला मंडळ.
म्हणा म्हणा. हा हा याच्यावर म्हणा. हो मोरे बाई, हा माहिती आहे. चला.